श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, तब्येत व्यवस्थित नव्हती त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाही, त्यासाठी क्षमा करा प्रथम. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे की पहा, आत्ता आपल्याला माहिती आहे की स्वामी महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिलला आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. भरपूर जणांनी सेवा सुरू केली असेल, काहींनी 21 दिवसाची सेवा चालू केली असेल, आता काही जण 11 दिवसाची सेवा चालू करणार आहात. तर ज्यांना कुणाला 21 दिवसाची सेवा करणं शक्य झालं नाही त्यांनी आत्ता म्हणजे आजपासनं 30 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला 11 दिवसांची स्वामी महाराजांची सेवा करायची करायची करायचीच आहे. कारण आपल्याला माहिती आहे हा योग पुन्हा नाही, पुन्हा हे वर्ष गेल्याच्या नंतर पुन्हा पुढल्या वर्षी योग येणार आहे. आणि आपल्याला आपल्या कामांमुळं, आपल्या विविध व्यापामुळं, त्याचप्रमाणे आपल्याला वेगवेगळी प्रॉब्लेम असतात. आपण म्हणतो ना, माझ्यापासून तुम्हापर्यंत, तुम्हापासून माझ्यापर्यंत प्रत्येकालाच हे असतात. परपंच पाठीमागं असतो, पुन्हा कामधंदे पाठीमागं असतात, वेगवेगळे व्याप असतात, धंदा पाणी, व्यवसाय, मुलं बाळं, शिक्षण यामध्ये आपण एकदम ग्रस्त असतो. पण यातून आपल्याला वेळ काढून आपल्याला ही किमान 11 दिवसाची तरी सेवा महाराजांची करायची करायचीच आहे. कारण पहा, कर्म, कर्माबरोबर परमार्थ दोन्ही करणे खूप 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 गरजेचं आहे. कारण या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. एखाद्या नाण्याला जर एकच जर बाजू असेल तर ते नाणं चालत नाही. त्याचप्रमाणे आपल्याही जीवनाचं होतं. जर आपल्या जीवनाची एक बाजू कर्म आहे, एक बाजू कार्य आहे, एक बाजू कृती आहे, तर दुसरी बाजू ही भक्ती, त्याचप्रमाणे शक्ती, त्याचप्रमाणे जो भक्तिरस, भक्ती मार्ग आहे तो आहे swamiaai आहे. म्हणून आपल्याला ही सेवा, आपला भक्ती मार्ग, आपलं जे कर्म आहे, कर्माला नशिबाची साथ जर हवी असेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. पहा, मी पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले आहे सेवा, पण ज्यांना कुणाला ती सेवा जमलं नाही त्यांनी आता 11 दिवसामध्ये कोणती सेवा करायची आहे, ह्या 11 दिवसामध्ये आजपासून 10 तारखेपर्यंत, 10 एप्रिलपर्यंत कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. अतिशय महत्त्वाचा, अतिशय उपयोगी असा व्हिडिओ आहे. ज्यांची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, जे म्हणतात ताई आम्ही खूप दिवसापासून सेवा करतोय पण याने आम्हाला काहीच फरक जाणवला नाही, किंवा आमचं लग्नच जमत नाही, आमच्या घरात लक्ष्मीच नांदत नाही, आमच्या घरामध्ये कंटिन्यू व्यसनं, वाद विवाद हे चालू आहे. माझे मिस्टर खूप छान कामधंदा वगैरे करत होते पण आता ते ज्यांना त्या व्यसनांच्या अधीन गेलेले आहे. आमच्या घरात कंटिन्यू कलह आहे, आजारपण आहे, मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, त्याचप्रमाणे अभ्यासातही मुलांची प्रगती नाही, सासू सासरे घरात कंटिन्यू वादविवाद चालू आहे. त्याचप्रमाणे मुलांची वय खूप झालीत, मुलीची वय खूप झालीत, पण इच्छित वर वधू त्यांना मिळत नाही आहे. त्याचप्रमाणे त्यांना मुलांना मुलींना व्यवस्थित असं कामधंदा लागत नाही. ह्या सर्वांवरती एकच जालीम उपाय जर म्हटलं तर ही 11 दिवसांची सेवा आहे. तर सेवा कोणती आहे हे मी सांगणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाची जर सेवा जर म्हटलं तर आपल्याला आजपासूनच एक मांडी पारायण करायचं आहे. एक मांडी पारायण करायचं आहे. एक मांडी सारामृत, स्वामी चरित्र सारामृत आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये 21 अध्याय आहेत. हे 21 अध्याय आपल्याला एक मांडी करायचे आहेत. म्हणजे एकदा जर बसलं तर सगळे 21 अध्याय आपल्याला एक खट्टी वाचायचे आहेत. पहा, जे जुने सेवेकरी आहे, ज्यांना वाचनामध्ये स्पीड आहे, त्यांचं 1 ते 1.25 तासामध्ये हे पूर्ण पारायण किंवा पूर्ण पाठ कंप्लीट होतो. परंतु जे नवीन सेवेकरी आहे, जे नवीन सेवा चालू करणार आहेत, त्यांना 1.5 ते 1.75 तास लागणार आहे. सहज होऊन जातं, सहज होऊन जातं. स्वामींच्या नामामध्ये एवढी ताकद आहे, एवढा आपण रममाण होऊन जातो की आपले 1.5 ते 1.75 तास कधी निघून जातात हे आपल्यालाही कळत नाही. फक्त मनामध्ये इच्छा आणि श्रद्धा ठेवायची की swamiaai माझ्याकडनं हे सर्व काही पूर्ण करून घेणार आहे. आणि हे पारायण करताना तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. संकल्प कसा करायचा आहे हे मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पुन्हा सांगते. संकल्प करताना काय करायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं, आपल्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं, हातावरती प्रथम पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये अक्षदा घ्यायच्या किंवा अख्खे जे तांदूळ आहेत तांदूळ घ्यायचे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, एखादं फूल जर असेल तर फूल ठेवायचं. आणि ज्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करतात, समजा लग्न जमण्यासाठी, तर तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आणि तुमची जी लग्नाविषयी इच्छा आहे की मला माझ्या क्षेत्रातीलच मुलगी किंवा मुलगा भेटावा आणि मला सुख दुःखात प्रत्येक प्रसंगात साथ देईल असा साता जन्मासाठी जोडीदार भेटावा, असा संकल्प सोडायचा आहे. एवढ्या एवढ्या दिवसात swamiaai माझं लग्न जमू दे असं बोलायचं आहे. त्याचप्रमाणे एखाद्याचा आजारपणाचा असेल तर swamiaai मी खूप त्रासून गेलेलो आहे, मला ह्या आजारातनं पुरेपूर बरा कर आणि माझं हे जे पारायण आहे मी 11 दिवसाचं पारायण करणार आहे किंवा 11 दिवसाचे 11 पाठ करणार आहे, हे माझ्याकडनं पूर्ण करून घे. हे पाठ करताना मला कोणत्याही प्रकारचं विघ्न, कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देऊ नको, हे बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ना हे जे अक्षदा वगैरे आहे हातावरच्या ह्या ताटामध्ये खाली सोडून द्यायच्या. हे सोडून दिल्याच्या नंतर तुम्हाला प्रथम 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ घ्यायची आहेत. 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपमाळ घ्यायच्या आहेत. प्रत्येक माळेला वेगळं असं महत्त्व आहे, प्रत्येक माळेचं वेगवेगळं असं महत्त्व आहे आणि जी शेवटची 11वी माळ असती ती आपल्यासाठी असती.
म्हणून 11 माळी जपमाळ घ्यायची आहे. ज्यांना 11 माळी शक्य नाही त्यांनी किमान एक तरी जपमाळ घ्यावी, एक तरी माळ घ्यावी. त्यानंतर ना गायत्री मंत्र, ती तर पूर्ण एक माळ घ्यायची घ्यायची घ्यायचीच. गायत्री मंत्राचं पठण एक माळ करायची. आणि त्यानंतर ना तुम्हाला श्री स्वामी समर्थ चरित्र जे आहे, पारायण जे आहे ते तुम्हाला चालू करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृत पारायण चालू करायचं आहे. खूप साधी सोपी सेवा आहे. अध्याय खूप छोटे आहेत, 1 ते 1.5 पानाचे अध्याय आहेत. सहज मला वाचण्यासाठी 1 तास 5 किंवा 10 मिनिटं लागतात, का तर सवय झालेली आहे वाचनामध्ये. तुम्हालाही जे जुने सेवेकरी आहेत त्यांचं तासाभरात पाऊण तासामध्ये होऊन जातं, कारण ते अक्षरशः पाठ होत आलेलं आहेत, म्हणजे पूर्ण पाठ होत आलेले आहेत. त्याच्यामुळं काही हरकत नाही. स्वामी आपल्याकडनं पूर्ण करून घेते. फक्त मनामध्ये इच्छा ठेवा, पॉझिटिव्हिटीने काम करा, होणार आहे. ही झाली पहिली सेवा. आता दुसरी सेवा काय करायची आहे, एकदम साधी सोपी सेवा सांगते. तारक मंत्राचं पाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, यावरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. पुन्हा सांगते, एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. भरून घेऊन देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. त्यानंतर आपला जो उजवा हात आहे तो तांब्यावरती ठेवायचा, ठेवून असा पूर्ण ठेवायचा, बरोबर ह्या तळव्याच्या खाली त्याचं वरचं तोंड आलं पाहिजे तांब्याचं, असं ठेवायचं. ठेवून तुम्हाला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. 21 वेळा म्हणू शकता किंवा 51 वेळा किंवा 108 वेळा जरी म्हटलं तरीही चालेल, पण कमीत कमी 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. हे तारक मंत्र बोलून झाल्याच्यानंतर हे जे पाणी आहे, हे पाणी ज्या इच्छेसाठी तुम्ही करत आहात ते व्यक्ती स्वतः पिऊ शकतात किंवा एखाद्या आजी आजोबा किंवा तुमचे सासू सासरे आजारी असतील, एखाद्या आजारी व्यक्तीसाठी करत असाल तर त्यांना तुम्हाला ते पाणी प्यायला द्यायचं आहे. किंवा त्यांचा विश्वास नाही आहे, मग ताई मग कसं द्यायचं, काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये जो जो हंडा आहे किंवा जो जार वगैरे तुम्ही पाणी ज्याच्यामध्ये ठेवता त्याच्यामध्ये जर तुम्ही ते पाणी टाकलं तरीही चालेल, किंवा भाजीमध्ये स्वयंपाकामध्ये जर ते पाणी ॲड केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही घरातील व्यक्तींना ते तारक मंत्राचं पाणी जरी दिलं तरी तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या असेल, अगदी नजरदोष, काळी शक्ती, वाईट पीडा, अवलक्ष्मी, नजरदोष, कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, त्याच्यावरती तारक मंत्राचं पाणी अतिशय उत्तम अशी सेवा आहे. ही सेवा तुम्ही 11 दिवस करू शकता, लागोपाठ 11 दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर ना तुम्हाला समजा तारक मंत्राचं पण नाही जमणार, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पण नाही जमणार, तर आमच्याकडे वेळ नाही तेवढा, काही हरकत नाही. माझ्या महिला भगिनींनो किंवा माझ्या स्वामी भक्तांनो, माझ्या दादांनो, तायांनो, तुम्हाला काय करायचं आहे, रोज किमान 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जपमाळ घ्यायची आहे, 11 माळी घ्यायची आहे. पहा, सहज होऊ शकतात.
फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये सहज होऊ शकतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे तुम्हाला 11 माळी जपमाळ घ्यायची आहे. न की असं नाही म्हणायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी असं म्हणायचं नाही. माफ करा स्वामी, असं म्हणायचं नाही. श्री स्वामी समर्थ असं पूर्ण उच्चार होऊन तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. ह्याही तुम्ही संकल्पयुक्त सेवा चालू करा. ही सेवा ही खूप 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 प्रभावी आहे. या सेवेनेही तुमचं जर लग्न जमत नसेल, तुमची कोणतीही समस्या जरी असेल तरीही ती पूर्ण होणार होणार होणारच. अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. 1001% तुमची इच्छा पूर्ण होणार. पहा, आपण म्हणतो की असं कुठं असतं का, सेवा करून कुठं काय होतं का? हो, सेवा करून होतं. हो, सेवेबरोबर आपल्याला कर्म करावं लागतं. आता पहा, तुम्ही हातावर हात देऊन बसले म्हणले आता आम्ही सेवा करतोय, आता मुलं किंवा मुलगा पाहायची गरज नाही, आमचं लग्न जमणार आहे किंवा आमच्या घरामधील लक्ष्मी वगैरे येणार आहे, त्यांनी तर सांगितले सेवा केल्यावरती मेवा भेटतो किंवा फळ हे आपल्याला भेटणार, असं नाही. सेवा करायची आहे, त्याबरोबर कर्मही चालू ठेवायचं आहे, मुलं मुली पाहायचं कार्यक्रमही चालू ठेवायचा आहे, धंदा पाणी नवनवीन चालूही करायचे आहेत. तुम्हाला त्यामध्ये यश, त्यामध्ये बरकत येण्यासाठी आपल्याला हा जो दुसरी जी सेवा किंवा हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. कारण कसं आहे हे पहा, आपले जे पूर्वकर्म असतात, आपले जे पूर्वदोष असतात, ते दोष आपल्याला त्याची जी तीव्रता आहे ती शमावी, ती तीव्रता कमी व्हावी यासाठी आपल्याला सेवा उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या रस्त्यामध्ये जे काही अडीअडचणी आहेत, जे काही काटे आहेत, ते काटे स्वामी आपल्यापर्यंत येऊन देणार नाही. ते आपल्यापर्यंत येण्याआधीच स्वामी त्याच्याबरोबर दोन हात करते. म्हणून आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या आहेत. या छोट्या मोठ्या जर सेवा जर केल्या तर आपल्या हातून कळत न कळत खूप सारी स्वामींची सेवा होते. आणि स्वामी म्हणत नाही की तुम्ही मला नवस करा, सायस करा, पैसा पाणी धन दौलत कपडा लागतं तुम्ही मला आणून दान करा किंवा माझ्या चरणी आणून टाका, असं स्वामी म्हणत नाही. <coughs> सॉरी, स्वामी आईला फक्त आणि फक्त आपली सेवा हीच महत्त्वाची आहे. स्वामी नेहमी म्हणते सेवा करा, सेवा केला तरच मेवा मिळणार आहे. अगदी खरं आहे. अगदी तुम्ही कितीही संकटात असू द्या, अनुभव घ्या, कोणीही अनुभव घेऊ शकता. पहा, ज्या मुलांची परीक्षा वगैरे चालू आहे, तुमची मुलं ऐकत नाहीत, तुम्ही फक्त रोज सकाळी त्यांना जाताना एक जपमाळ घ्यायला सांगा आणि आल्याच्या नंतर मुलांमध्ये बदल पहा. त्याच दिवशी त्या क्षणी तुम्हाला बदल जाणवेल. मुलाला पेपरही सोपा जाईल, मुलाची चिडचिडही थांबेल, आल्याच्या नंतर स्वतःहून मुलगा अभ्यासालाही बसेल. मिस्टरांनाही जर कामामध्ये वगैरे जाताना चिडचिड वगैरे जर होत असेल, फक्त तुम्ही जे ही सेवा करताय, सेवा करताना फक्त जी अगरबत्तीची जी उदी खाली पडते ती फक्त लावून घराच्या बाहेर मिस्टरांना वगैरे जायला सांगा, किंवा तुमच्या घरात जितके व्यक्ती वगैरे आहेत त्यांच्या फक्त कपाळी लावा, पाक किती फरक जाणवेल. फक्त वेळ लागतो, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो, कारण प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध याच्यावरती आपल्याला किती दिवसात इफेक्ट जाणवेल हे डिपेंड असतं. काहींना सेवा चालू केली एक अध्याय वाचला की लगेच इफेक्ट जाणवतो. काहींना पहिल्या दिवशी जाणवतं, काहींना दुसऱ्या दिवशी, काहींना डायरेक्ट 11व्या दिवशी जरी म्हटलं तरीही जाणवतं. काहींना 11 दिवस सेवा करूनही जाणवत नाही. का बरं? का तर त्यांचे जे काही पूर्वकर्म असतात त्या पूर्वकर्म आपल्याला ह्याच जन्मी फेडायचे आहेत. आपण फक्त साधी एखादी मुंगी जर चालता चालता नकळतपणे आपल्या पायाखाली जरी आली असेल तरीही त्याचा दोष आपल्याला लागतो. तो दोष आपल्याला ह्या जन्मी आपल्याला मिटवायचा आहे, तरच आपल्याला आपल्या जीवनातून काहीतरी साध्य पुढं होणार आहे. कारण कसं आहे पहा, कळत न कळत आपल्याकडनं चुका झालेल्या असतात. आपण काय जाणीवपूर्वक कोणीही चुका करत नाही किंवा कोणीही असं म्हणजे म्हणतात ना असा पुतळा नाही आहे की त्याच्याकडनं बाबा कधीच काही चुका होणार नाही, असं नसतं. प्रत्येकाकडनंच चुका होतात. माणूस हा चुकांचा पुतळा आहे असं म्हणायलाही हरकत नाही. पण ह्या चुका होतात, पण ह्या चुकांची तीव्रता जर कमी जर करायची असेल तर आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या आहेत. पहा, हा योग पुन्हा नाही, 21 दिवसांची सेवा जमली नाही, भरपूर जण वर्किंग आहेत, भरपूर जणांना मुलं बाळं, त्याचप्रमाणे घर परपंच कामधंदा यामुळं नाही जमत, मान्य आहे मलाही. पण कसं आहे, काही नाही तर यातील एक तरी सेवा संकल्पयुक्त करा. तुमची जी काही समजा प्रमोशनचा असेल, नोकरीचा असेल, धंदा पाण्याचा असेल, घरामध्ये चिडचिडीचा असेल, आजारपणाचा असेल, कोणतीही समस्या असू द्या, अगदी संतानप्राप्ती सर्वात महत्त्वाचं. भरपूर महिलांना संतानप्राप्तीचं पहा, आत्ता खूप महिलांचं कमेंट्स येत आहेत की संतानप्राप्तीसाठी काहीतरी सेवा. हा जो कालावधी आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही संकल्पयुक्त जर स्वामी चरित्र सारामृत जर पारायण केलं 11 दिवसाचं, तर तुम्हाला निश्चित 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 फलप्राप्ती होणार आहे. तुम्हाला इच्छित असा मुलगा मुलगी तुम्हाला जे हवं आहे ते swamiaai देणार आहे. पहा, swamiaai ज्यावेळेस देते त्यावेळेस भरभरून देते, इतकं देते इतकं देते की आपली झोळीही रिकामी पडते आणि आपल्याला कळतही नाही, अरे माझ्याकडे तर काही नव्हतं, मी शून्यातही नव्हतो, तरी पण माझ्या जीवनात एवढे बदल का झाले? एवढे बदल झाले की स्वामीआईमुळे झाले. swamiaai नेहमी म्हणते की ज्याचं कोणीही नाही, ज्याचं कोणीही नाही त्याची मी आहे. swamiaai नेहमी आपल्याला सांगते ज्याचं कोणीही नाही त्याची मी आहे. म्हणजे स्वामीआईचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की ज्या वेळेस तुझे चारही दारं बंद होतात त्यावेळेस दार जे उघडते ते स्वामीआईचं उघडतं. आणि swamiaai ज्यावेळेस आपल्याला साथ देते, swamiaai कधीही साथ सोडत नाही. तुम्ही पहा, आपले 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 म्हणणारे ज्यावेळेस आपल्याला गरज असते, ज्यावेळेस आपल्यावरती प्रसंग उद्भवतात त्यावेळेस आपले म्हणणारे आपल्या अवतीभोवती नसतात, खूप लांब दूरपर्यंत कुठेतरी गेलेले असतात. आपण किती आरडाओरडा आवाज द्या तरीही ती लोकं येत नाही. पण स्वामीआईला आपण सुखात जरी विसरलो, फक्त दुःखामध्ये आई swami आई जरी म्हटलो तरी swamiaai धावून आपल्याकडे येते आणि swamiaai आपल्या डोक्यावरती कुणा ना कुणाच्या रूपाने हात फिरवताना दिसते. प्रत्यक्ष अनुभूती घेतलेली मी आहे, अंगावरती काटा येत आहे. swamiaai आहे, अनुभव घ्या, सेवा करा, मेवा मिळेल, swamiaai प्रचिती नक्की देईल. आणि आत्ताचा योग चुकू नका, खूप महत्त्वाचा योग आहे. काही नाही जमलं स्वामी भक्तांनो, फक्त फक्त नामस्मरण तरी करा. श्री स्वामी चरित्र जे सारामृत आहे त्याचा पाठ तरी करा. नाही जर तुम्हाला एक खट्टी पारायण करायला जमणार तर किमान दिवसाला 3 तरी अध्याय रोजचे वाचा. 3 अध्याय जरी वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचं पारायण एक कंप्लीट होईल, एक पाठ कंप्लीट होईल. किंवा 7-7 जरी पाठ तुम्ही वाचले तर 7 त्रिक 21, 3 दिवसामध्ये एक पाठ पूर्ण होईल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुमची मुलं लहान आहेत किंवा तुमची आजारी आहात तुम्ही, तुम्हाला नाही जमत कामधंद्यामुळं, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त संकल्पयुक्त करा, मनापासून करा, मनात किंतु परंतु ठेवू नका, पॉझिटिव्हिटी ठेवून करा. निश्चित सर्व काही छानच होणार आहे. सर्व काही swamiaai व सोपवा, swamiaai त्यातून तुम्हाला नक्की बाहेर काढणार आहे. पहा, आई आहे होती, तुम्ही जर लढीवाळपणे जर आईला जर कोणत्याही हट्ट जरी केला तरी आई आपल्याला माहिती पुरवते. आपणच आपल्या लेकरांचं जर लेकरू जर बोललं तर आपण पहिल्यांदा नाही म्हणतो, दुसऱ्यांदा नाही म्हणतो, तिसऱ्यांदा आपण त्याची आवश्यकता जाणून घेतो की हा बाबा हे तितकं गरजेचं आहे का, मग दिलं पाहिजे असं आपण म्हणतो. तर swamiaai का नाही देणार? फक्त swamiaai आपली परीक्षा घेते की बाबा हे खरंच याच्यासाठी आज योग्य आहे का, याची योग्य वेळ आहे का. आणि तेव्हा आपली योग्य वेळ पाहून ज्यावेळेस आपल्याला हवं आहे त्यावेळेस नाही, ज्यावेळेस आपली योग्य वेळ आहे त्यावेळेस swamiaai आपल्याला देणार आहे. म्हणून फक्त विश्वास ठेवा, मनोभावे करा. खूप मोठा व्हिडिओ होत आहे माहिती आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय जय स्वामी समर्थ अशा प्रकारच्या कमेंट्स करत चला, जेणेकरून तुमच्या कमेंट्समधून खरंच खूप छान वाटतं. व्हिडिओ बनवायलाही खूप छान, खूप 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 छान वाटतं. आणि जे कोण तुमच्या जवळपासचे असतील त्यांनाही ह्या सेवेचा व्हिडिओ होताही होईल तितका शेअर करा. तुम्ही सेवा करणार आहात, तुमच्या शेजाऱ्यापाजारच्यांना जे अडचणीत आहे, जे आहेत, नाही शेअर करता आला व्हिडिओ तर तोंडी तरी किमान माहिती सांगत चला, जेणेकरून त्यांनाही त्यांच्याही जीवनामध्ये बदल घडावेत. आणि खरंच ही सेवा खूप महत्त्वाची आहे, योग चुकू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.